डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकरची जीभ छाटून आणणाऱ्यास पन्नास लाखाचं बक्षीस दिपक केदार यांनी जाहीर केलं आहे. आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या अभिनेते राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला पन्नास लाख रुपयांचं बक्षीस ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी जाहीरच केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या टकलू हैवान कवट्या महाकाळ राहुल सोलापूरकर याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना राज्य सरकारने ठेचून काढलं पाहिजे. आणि राज्य सरकारला अशा देशद्रोही समाजकंटकाला जर अटक करण्याची जातीमुळे जर अडचण येत असेल तर भीम सैनिक म्हणून आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत. आणि याची जीभ जर थांबत नसेल तर राहुल सोलापूरकरला आमचा इशारा आहे आणि राज्य सरकारला सुद्धा इशारा आहे, काही तासाच्या आत जर राहुल सोलापूरकर या टकलू हैवानला अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला पन्नास लाख रुपयाचं बक्षीस देऊ असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करू. तुम्ही अटक करा, अन्यथा राज्यभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही काही सहन करू, पण आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत. राहुल सोलापूरकरला तात्काळ अटक झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.